मित्रांनो, हा बैल दिसतोय आपल्याला, आज फायनलला राहिलेला आहे. आज बघूया किती दिवसातून फायनलला राहिला आणि सर्वसामान्य बैलगाडी मालकाच्या काय काय अडचणी आहेत. पहिल्यांदा बैलाचं नाव आणि तुमचा परिचय सांगा.
बैलाचं नाव आहे आपला हॉटेल जलसागर माळेचवाडी, सागर शेठ कापसे, सुरज तात्या कापसे, हॉटेल जलसागर, ज्ञानेश्वर परशुराम पाटील भिवंडी यांचा बाजी.
आता आज अं, हा किती दिवसातून फायनलला राहिलाय?
बैल कसा, बैल आपल्याला पहिल्यापासून पळतोयच. तर आता प्रत्येकागत आपण मी म्हणणार नाही की आम्हाला बैल लागत नाही, असं नाही तसं नाही. बैल हा आपला पळतोयच आणि आपण काही जास्त मोठ्या बैलवाल्यांना ह्यांना त्यांना फोन लावत नाही की बाबा आपण सर्वसामान्यांच्या बैलावर पळतो.
आता काय होत असतं माहिती आहे का, बैलगाडा क्षेत्र म्हणलं की चढ उतार कायम अं, राहत असतो. आज अं, यश भेटले. आज अं, कसा आहे सहकार्यांचा आनंद किंवा काय, कारण अं, चढ उतार कायम आहे.
चढ उतार जरी असला तरी आमचं बैलाचं नियोजन म्हणजे अं, बबलू ड्रायव्हर व्यासले आमचे अं, गाडी आपली हाणत असतात. त्यांनी आपल्याला काल शब्द दिलेला की गाडी आपण आज ठेवणार का तर ठेवणार, आणि त्यांनीच हा आजचा पायरा बिरा सगळं जुळवून आणलं. आणि सहकार्यांचं पण तेवढंच अं, आपलं जलसागर ग्रुप आहे आमचा, त्या सगळ्यांचा अं, मोलाचं योगदान असतं आपल्या बैलाच्या नियोजनाबाबत सगळ्याबाबत. तर सगळं आता शेट आले नाहीत आमचे सागर शेट कापसे, ते सगळे पोरांवर बऱ्यापैकी त्यांचा चांगला जीव आहे आणि सांभाळली चांगली पोर आहेत.
हम्म.
हम्म.
आता ज्यावेळेस अं, हार होत असती, काहीतरी अडचणीत असतात, अपयश येतं, त्यावेळेस घरी जाताना काय शिकून जाता की आज हार झाली, ह्या गोष्टी शिकलो?
कसं आहे, अं, बैलगाडी शर्यतीच्या ह्याच्यामध्ये अं, हारजीत ही होत राहते, पण आम्हाला असं दुःख कधी वाटत नाही की बाबा बैल आमचा कसं प्रत्येक वेळी डोळ्याचं पारणं फेडलेलं असतंय आणि आम्हाला म्हणजे असं वाटत नाही की बाबा अं, मार खाल्लाय बाबा लय नाराज झालेत पोरं, असं नाही. पोरं खुश असतात बैल पळाला. आणि आमचं कसं हे सगळं असं नादासाठी चाललंय, आमचा काय धंदा नाही का व्यवसाय नाही की बैल पळालाच पाहिजे आणि बाबा त्याच्यापासून काय आपली इन्कम आहे. खास पोरांच्या सगळ्यांच्या मनासाठी आम्ही इथपर्यंत येतो आणि बा त्या दिवसाचा आनंद घेतो, बैल पळवतो, काय त्याला इजा वगैरे काय तसलं आम्ही काय करत पण नाही. आमच्या स्वमर्जीसाठी सगळ्यांसाठी आम्ही बैल पळवतो. पोरं सगळी एकत्र येतात आपले एक दिवस आणि आम्ही तेवढाच दिवस तो चांगला आनंदात पार पडतो आणि अं, जिंकलो तरी आनंद जातो आणि हारलो तरी आनंद जातो.
पण काय शिकाय काय भेटतं पराजय झाल्यावर?
पराजय झाल्यावर काय असं काय नाही, कारण अं, पराजय कसा बैल हा बैलाच्या ह्याने पळत असतो या, आणि कसं जास्त असं अपेक्षा लावणं चुकीचं आहे बैलांकडून. कसं बैल अं, कसं कधी त्याला बाबा ताप येऊ शकतो, आजारी पडू शकतो, तर अं, जास्त करून म्हणजे अं, काय नाही, बैल जिंकला आपला आनंद वाटतो, नाही काय अडचण.
आता आज यश भेटले, पायरा पण तसाच केला असेल. आजचं हे नियोजन कसं घडून आलं?
आजचं नियोजन म्हणजे दहिवडीत दहिवडीचं मैदान आता झालेलं, तेव्हा हीच गाडी आम्ही आणलेली, श वाटारकरांचा शंभो आणि बाजी. तेव्हा पण ड्रायव्हर ड्रायव्हरनी आमचं नियोजन केलेलं आणि तेव्हा भरपूर आमची गाडी पाहिली. एवढी जी गाडी पाहिली की त्या मैदानाचं आकर्षण आमची गाडी ठरलेली, कारण गाडीला स्पीड पण तसं लागलेलं आणि दोन्ही पण बैल आमची एक एक शिंगी बैल आहेत. म्हणजे ह्याचं पण एक शिंग ह्याचं उजवं काढलेलं आहे, त्या बैलाचं डावं काढलेलं आहे. त्याच्यामुळे आकर्षक अशी अं, बैलजोड आमच्या अख्ख्या मैदानात झालेली आणि भरपूर स्पीड लागलेलं. आणि अं, सेमीला आम्हाला अं, म्हणजे एक नंबरच्याच गाड्या सेमीत लागल्या आमच्या सगळ्या. जवळजवळ त्या सेमीत सहा का सात हिंद केसरी सगळे होते आणि त्याच्यात आमच्या बैलांना म्हणजे चांगली टाकाटाकी आमची झाली. पण आम्हाला तेव्हा पण आम्हाला भरपूर आनंद झाला, आम्हाला काय असं दुःख वगैरे वाटलं नाही. आणि ते झाल्यावरती आजचं हे मैदान पडलं भागातलं, ड्रायव्हरांना ड्रायव्हरांना फोन केला आम्ही की कसं कसं बैलाचं काय करायचं. ते म्हटले ही गाडी आपण हाणूयात, शंभर टक्के आपलं अं, बरोबर गणित जुळल. तर आम्ही त्यानुसार आम्ही आपलं नियोजन केलं आणि सागर शेटने आमच्या फोन केला एकच बबलू ड्रायव्हरांना, नियोजन झालं आणि दोघांच्या मतानं आम्ही आपली गाड्या आणली, गाडी विजयात पात्र झाली.
मित्रांनो, ड्रायव्हर पण आहे, ड्रायव्हरना विचारूया. ड्रायव्हर, आता त्यांनी दोन तीन वेळा तुमचं नाव घेतलं की आज यश तुम्ही नियोजन केलं आणि यश भेटलं.
गाडी चांगली पळाली. महत्वाचं म्हणजे त्यांचा मला फोन आला काल परवा दिवशी की अशी अशी आपली गाडी आहे, तीच आपली गाडी हाणू.
हम्म.
चालतंय म्हणलं, ठीक आहे, आपली गाडी आहे हाणूया, गाडीला गती चांगली लागते.
हम्म.
आणि हाही गाडी हाणली आणि गाडी आज राहिली.
हम्म.
गाडी चांगली पळाली.
हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे काय, दोन्ही बैल बाहेरचे आहेत.
हम्म.
हा पण बाहेरचा उजवा आणि तो शंभू पण बाहेरचा डाव्याचा, त्यामुळे गाडीला ह्या कुठं बी लागली तरी गाडी ही पळतीच.
हम्म.
गती गाडीला चांगली लागते, काय अडचण येत नाही गाडीला. चांगल्या प्रकारे गाडी पळाली.
अजून कोण सहकार्य काही इच्छुक बोलणार? कारण अं, ज्यावेळेस सहकारी मित्रांनो येत असतात ना त्यावेळेसच हे बैलगाडी क्षेत्र होत असतं. मी कायम बोलत असतो.
आम्हाला आपले वीटच्या आशीर्वादानं बैल आमच्या दावणीला चांगला लागला.
हम्म.
वीट आमचा पळत होता पहिला, त्याच्या आशीर्वादानं बैल चांगला लागला आम्हाला.
हम्म. हम्म.
एवढं सांगतो.
मित्रांनो, डोळं भरून आलेले त्यांचं आणि हे डोळे का भरून येत असतात तर ज्यावेळेस सहकारी कष्ट करत असतात, हार होत असती, त्यावेळेस नाराज होऊन घरी जात असतात. आज फायनल झालाय, ज्यावेळेस ते झटलेले असतात त्यावेळेस ही फळ आहे. तुम्ही हारून ज्यावेळेस जाता त्यावेळेस जे दुःख असतं ना त्याच त्यानं जाणलं ना आज फायनलला ठेवले.
हो, आनंद आहे आम्हाला. आमचं ते वीट आजार दोन वर्ष तरी आम्ही त्याला सांभाळतोय, आता झालाय त्याच्या आशीर्वादानं.
हम्म. त्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य आहे हो?
बैलाला म्हणजे बैल सगळ्यात वेगळा पळतो, बैल पूर्ण मान खाली घालून पळतो. बैल लांबणं लांबणं असं ओळखणार की बाबा बैल हा बाजीच पळतोय.
हा, बाजीच पळतोय. आणि कसं आहे, ब भरपूर दिवस आमचा मोठा विटेक होऊन गेला, परत आमचा आता छोटा विटे जरा लंपी आजार झाल्यामुळे बैल आमचा तो शांत आहे. आणि शांत असला तरी कसं प्र- भरपूर जणांना बाबा वाटत होतं की अं, हॉटेल जलसागर ढाबा या नाव अं, संपलंय, पण ते संपलं नाही, बाजीनं ते परत वर काढलेलं आहे. आणि बैल हा आमचा सागरशेठ कापशे, सुरत आता कापशे आणि ज्ञानेश्वर परशुराम पाटील भिवंडी आमचा स्वतः मालकीचा बैल आहे.
आता कुठल्या खाली पळतो तो?
बैल आपला हा तसा दोन्ही खांदी बाहेरचा, पूर्ण बाहेरचा आमचा बैल आहे. मुंबईमध्ये वगैरे सगळीकडे पळालेला बैल आहे आणि कसली त्याला पब्लिकची काही अडचण नाही, पूर्ण पब्लिकचा बैल आहे. कुठनंही चारही खांदी बैल कुठनंही हाणायचा, काही अडचण नाही.
आता मुलाखत बघितली की पैरे येतात, तुमचा फोन नंबर सांगा.
माझा फोन बैलाचं नियोजन करतात अं, सागरशेठ कापशे सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव बारा पंधरा सोळा आणि मी स्वतः प्रज्वल आगुंडे बहात्तर अठरा एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी सदतीस.
पुन्हा एकदा दोन्ही नंबर सांगा.
सागरशेठ कापशे सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव बारा पंधरा सोळा आणि प्रज्वल आगुंडे बहात्तर अठरा एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी सदतीस.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की इथून पुढे त्यांचं पैरं चांगलं होतील आणि असाच त्यांचा नंदी फायनलला राहील. धन्यवाद.
समजा तुमचं पण अं, अभिनंदन की बाबा तुम्ही आ- आला आमची मुलाखत घेण्यासाठी, त्यामुळे तुमचं बी आभार.
धन्यवाद.